Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सो आज आहे स्कूलमध्ये मीटिंग आणि येस, फर्स्ट पॅरेंट आणि टीचर मीटिंग आहे आज स्कूलमध्ये. सो आत्ता आम्ही निघतो आहे, कृष्णा आणि मी रेडी झाले. मनीष गेले ऑफिसला आणि आज काही टिफिन वगैरे नव्हता, <coughs> सॉरी. सो आज काही टिफिन वगैरे नव्हता आणि असंच टाइमपास चालला होता सकाळपासून. साडेदहा वाजता मीटिंग आहे, आता दहा वाजलेत. सो आम्ही निघतो. मोबाईलला नोटिफिकेशन यायलाच पाहिजे, मी तुमच्याशी बोलायला लागले की. तर आता निघतोय आम्ही पटकन. माझी एक फ्रेंड आहे, म्हणजे कृष्णाची फ्रेंड आहे, तिची मम्मी आणि मी, आम्ही दोघं सोबत जाणार आहोत. आणि बघूया मीटिंग कशी काय. उद्या पण स्कूलमध्ये जायचं आहे किंवा कारण उद्या बुक्स डिस्ट्रीब्युशन आहे आणि युनिफॉर्म पण भेटणार आहे. सो उद्या पण जायचं आहे. आणि बाकीची छोटी मोठी घरातली कामं चाललीच आहे. व्लॉग येईल तुम्हाला आज एक, त्याची एडिटिंग करायची, त्याला अपलोडिंगला लावायचं आहे. सो चला, भरपूर कामं आहेत, निघते मी आता. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण ज्या गोष्टी घरामध्ये करतो ना तेच मुलं शिकत असतात बरं का. आणि मी नेहमी असं कॅमेरासमोर लावला की कृष्णालाही वाटतं की त्यामध्ये काहीतरी बोलावं आणि खूप साऱ्या गप्पा माराव्या, पण बऱ्याचदा त्याचं बोलणं समजत नाही. आणि मी पण असं त्याला कधी सांगितलंच नाही आहे की तू कॅमेरासमोर ये आणि तू हेच कर तेच कर. तो जेव्हा कम्फर्टेबल असतो तेव्हा तो आपोआप कॅमेरासमोर येऊन जातो आणि काहीतरी बडबड करत असतो किंवा स्वतःहून म्हणतो की नाही मला आज यायचं आहे मम्मा, मला पण बोलायचं आहे, मला पण हे काम करायचं आहे. सो ह्या गोष्टी त्याला आवडतात तेव्हाच मी त्याला करायला सांगते. एकदम जबरदस्ती मी त्याच्यावर अजिबात करत नाही की तू कॅमेऱ्यासमोर येच आणि हेच बोल, असंच कर. मुलांना असं केलं ना मग ते कम्फर्ट झोनमध्ये नसतात, ते एकदमच म्हणजे असं जबरदस्ती त्यांच्यावर होते असं त्यांना वाटतं. आणि आवड असते प्रत्येकाची, बऱ्याचदा मुलींना ह्या गोष्टीची खूप आवड असते पण मुलांना अजिबात ह्या गोष्टी आवडत नाहीत. म्हणून त्यांच्यासोबत थोडंसं असं व्यवस्थित बिहेव करावं लागतं की त्यांना आवडेल की नाही म्हणून. म्हणून मी त्याला असं कधी शिकवलंच नाही की कॅमेरासमोर ये आणि हे बोल ते बोल. सो तो त्याचं त्याचंच येऊन काहीतरी तिथे बोलत असतो आणि तेच तो आज करत होता. इथे फायनली मीटिंगला जायला निघालो होतो आम्ही. तुम्ही वेदर बघितलं असेल की ढग जे होते ते किती मोकळे आहेत, म्हणजे अजिबात पाऊस येईल असं वाटत नव्हतं आणि पाऊस येऊन गेलेला होता. एवढं सगळं भिजलेलं होतं आणि तरीही भीती वाटत होती की पाऊस परत येतो की काय आणि आम्ही भिजतो की काय. फायनली मीटिंगमध्ये पोहोचलो, मीटिंगही डन केली.
आणि घरी येईपर्यंत उशीर झालेला, झोपण्याचा टाईम वगैरे झालेला. सो मस्त येऊन जेवण वगैरे केलं, आराम केला, थोडीशी कामं बाकी होती घरातली ती केली आणि मग नंतर मी इथे माझं काम करण्यासाठी बसलेली होती. सो म्हटलं आज थोडंसं ना काम करून घेऊया आपलं जे एडिटिंग वगैरे बाकी आहे. बरेचसे व्लॉग जे आहे, जे शॉर्ट्स आहे, जे लाँग आहेत ते बरेचसे पेंडिंग पडलेले, ज्यांना एडिट करायचं बाकी होतं त्या गोष्टी करून घेत होती. आणि तेवढ्यात मनीषचा फोन आला की थोडेसे त्यांचे मेल चेक करायचे होते, सो तेही काम करून घेतलं. मग बराचसा लोड येऊन गेला कामांचा, तोपर्यंत घरात एवढा मोठा पसारा होऊन गेला. Because माझ्यासोबत जर म्हणजे मी काम लागलं ना, मी जर कामाला बसली मग कृष्णाला एकदम चान्स भेटतो आणि तो मग बरीचशी कामं अशी वाढवत राहतो माझी की आता काही मम्मा बोलणार नाही आपल्याला, मग आपण हे काम करूया ते काम करूया. तो बरंचसं वाढवून ठेवतो घरामध्ये आणि मग तो पसारा मला नंतर क्लिअर करावा लागतो. मग आता होती संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळचं routine मी आज तुमच्यासोबत शेअर करते की नेहमीचं माझं हे routine आहे की संध्याकाळीही मला डबल हे बेड सेट करावे लागतात, because दिवसभर कृष्णाने खराब केलेले असतात. लहान मुलगा आहे आणि आपण त्याला असं इथे जाऊ नको तिथे जाऊ नको हे सांगू शकत नाही. उलट आपण तसं सांगितल्यावर मुलं जास्त ही कामं करतात, म्हणून त्यांना न बोललेलं परवडतं. मग मला पुन्हा एकदा संध्याकाळी घर आवरायचंच असतं, म्हणून मग मी त्याला बिनधास्त खेळू देते आणि जसाही पसारा होतो तर संध्याकाळी मी साडेचार ते पाचच्या दरम्यान मी ह्या कामांना लागते. म्हणजे माझं एडिटिंग वगैरे दिवसाचं जे असतं ते आव आटपून घेते मी पूर्ण आणि साडेचार ते पाचच्या दरम्यान मी ह्या कामांना लागते. मध्ये एकदा मी उठलेली, जसंही तो झोपेतून उठलेला असो तेव्हा मी माझ्या कामावरून उठून त्याला आधी थोडंसं नाश्ता दिला, संध्याकाळचं जे स्नॅक्स असतं ते त्याला दिलं. मग त्याला खेळायला जायचं असतं त्यामुळे त्याला थोडंसं असं द्यावं लागतं. सो मग ते त्याला थोडंसं दिलं, त्यामुळे किचन जो होता तो थोडासा मेसी झालेला होता. पण मी त्याला स्नॅक्स देऊन लगेच लॅपटॉपवर बसले आणि किचनकडे काही लक्ष दिलं नाही. म्हणजे नेहमीच असं असतं, मी लक्ष देत नाही. जेव्हा मी साडेचार पाचला घर आवरायला घेते तेव्हा किचन एकदा पुन्हा क्लीन करून घेते, because रात्रीचं जेवण त्यावर बनवायचं असतं. आणि सकाळी दहा वाजेपर्यंत माझा किचन जो आहे तो क्लीन होऊनच जातो. आता श स्कूल चालू झाल्यावर तर नेहमीचं routine राहील की किचन क्लीन होऊन जातो, पण दुपारी रेसिपी शूटिंग असते, त्यानंतर कृष्णाचं जेवण असतं, त्यानंतर कृष्णाला स्नॅक्स असतो संध्याकाळचा, त्यामध्ये किचन परत मेसी होतो. मग संध्याकाळी तो परत आवरावा लागतो आणि रात रात्रीचं जेवण बनवल्यावर तो पुन्हा मेसी होतो. त्यामुळे मग किचन कधी कधी माझा बऱ्याचदा मेसी असतोच. सो त्याला क्लीन करतच असते, पण तरीही त्यावर जर एवढं बनत राहील तर ते होतंच. त्यानंतर बघा संध्याकाळचं जे आहे ते घराला झाडू मारून घेतला, घर पुसून घेतलं छान स्वच्छ आणि इतक्या छान वाईब्स येतात ना. आणि एवढी सगळी कामं करत असताना घरामध्ये छान सॉन्ग हे चालत असतात. मला सॉन्ग ऐकायला खूप आवडतं. जर हिंदी सॉन्ग ऐकायचे असतील तर ते मी टी व्हीवर लावते आणि जर अहिराणी सॉन्ग ऐकायचे असतील तर ते मी छोटा एक स्पीकर आहे, त्या स्पीकरवर नाहीतर मग home थिएटरवर यावर मी ते ऐकत असते आणि माझी कामं घरातली करत असते. ओके, या आधीच्या व्लॉगमध्ये मी हा टेबल शेअर केला होता तुमच्यासोबत आणि त्यावर जी ग्रीन ग्रास मी नवीन मागवलेली होती ती टाकलेली होती. पण झालं असं की माझा कृष्णा सारखी ती जी मॅट आहे ना ती ओढून घेत होता आणि कधीतरी मला भीती वाटत होती की ही बाटली कदाचित खाली पडली तर ती फुटू शकते, एकतर शिवाजी महाराजांच्या मूर्तीला काहीतरी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मग मी ती ग्रासच तिथून काढून घेतली, म्हणजे ती मॅट तिथून काढून घेतली आणि तिला आता दुसऱ्याकडे कुठंतरी ॲड करेल. बघते मी आता तिचं कुठे तिला टाकायची म्हणून, जिथे ती एकदम छान शोभून दिसेल अशा ठिकाणी मी तिला टाकेल. पण टेबलवरून मी तिला उचलून घेतलेली आहे, because नुकसान होईल असं जर आपल्याला दिसतंय तर ते आधीच आपण ती गोष्ट व्यवस्थित सावधान होऊन केलेली बरी असते, म्हणून मी ते करून घेतलं. संध्याकाळचं घर वगैरे पुसून झालं स्वच्छ आणि छान कापूरदानी लावून दिली आणि इतक्या छान वाईब्स येतात घरामध्ये, खूप मस्त वाटतं. त्यानंतर हे सकाळचे लंचचे भांडे होती आणि त्यानंतर टिफिन बनवलेला होता, ती सगळी स्वयंपाकाची वगैरे भांडी ह्या टोपमध्ये होती, ती सर्व व्यवस्थित जागेवर लावून घेतली. आणि डिनर ठरलेला होता, डिनरमध्ये खिचडी बनवायची होती म्हणून कुकर गॅसवर ठेवून दिला आधीच काढून. त्यानंतर फ्रीजमधून जेवढं साहित्य लागणार होतं तेवढं काढून घेतलं. या आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितले मी की सध्या भाजी मार्केटला जायचं जमत नाही आहे म्हणून भाजीपालाच घरात येत नाही आहे. पण मी आज मनीषला दोन ते तीन भाज्या सांगितलेल्या आहेत की तुम्ही घेऊन या टिफिनपुरता, पण टिफिनही नाही आहे सध्या, कारण त्यांचा जिथे जॉब लागलेला आहे सध्या, म्हणजे जी साईड चालू झाली आहे तिथे कॅन्टीन आहे आणि तिथे त्यांना त्यांच्याकडूनच जेवण वगैरे अवेलेबल आहे, त्यामुळे टिफिनही नाही आहे सध्या, म्हणून त्या भाजी मार्केटकडे वळलं जात नाही आहे. नाहीतर मग काही ना काही कारण काढून भाजी मार्केटकडे आम्ही जातोच. पण हा पूर्ण आठवडा असा गेला आहे की घरात भाजी आलेलीच नाही आहे. सो जसं मिरच्या, लसूण, कांदा घरामध्ये होतं, मग त्यानुसार आम्ही ठरवलं की मिरच्यांची खिचडी करायची आहे. लाल मिरचीची त्यांना खिचडी जास्त आवडत नाही चटणीची, पण हिरवी मिरचीची खिचडी त्यांना खूप आवडते. मग त्यामुळे हिरव्या मिरचीची खिचडी करण्याचं ठरवलं आणि संध्याकाळी हे सिम्पलचं जेवण जे आहे ते खूप छान टेस्टी लागतं. त्यासोबत मी थोडीशी कढी ठरवली होती की कढी पण बनवेल, पण इथे आधी मी खिचडी बनवून घेत होती. कृष्णा इथे खेळायला गेलेला होता खाली आणि सारखे खालून आवाज देऊन परेशान करत होता की मला बॅट दे, बॉल दे, गाडी दे. त्यामध्ये माझं तेल इतकं गरम झालं होतं की काय सांगू. शेवटी परत मला एकदा गॅस बंद करून तेल थोडंसं नॉर्मल करावं लागलं आणि मग पुढे जेवणाची प्रोसेस स्टार्ट झाली. सो इथे मस्त डाळ तांदूळ स्वच्छ धुवून मी टाकून दिले. तेलामध्ये फक्त जिरं, राई, हिरवी मिरची, कांदा, लसूण एवढं ॲड केलं आहे आणि हळद, मीठ, that's it. आणि डाळ तांदूळ ॲड करून आपली खिचडी बिलकुल रेडी आहे. त्यानंतर किचन क्लीन करून घेतला आणि इथे मी कढीची थोडीशी तयारी करून ठेवत होती. मनीष येताना ताक घेऊन येणार होते म्हणूनच थोडंसं कढी जी आहे ती लेट झाली. त्यानंतर मनीष घरी आले. मग जसं मी तुम्हाला बोलली भाजीपाला सांगितलेला, सो भाज्या तुम्हाला दिसत असतील किचनवर, त्या भाज्या घेऊन आलेले आणि नंतर ताक, दूध हे सर्व घेऊन आलेले होते.
मग मी आता इथे कढी बनवायला सुरुवात केलेली होती. आणि कढीची रेसिपीही मी शेअर केलेली आहे. कढीमध्ये थोड्याशा मी लाल मिरच्या आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या असं मिक्स करून कढी बनवणार होती आणि खूप टेस्टी कढी लागते बरं का. दह्याचीही तुम्ही कढी बनवली ना तरी चालेल. I think मी दह्याचीच कढी शेअर केलेली आहे चॅनलवर. ताकाची कढी मी अजून शेअर केलेली नाही आहे, तर कधीतरी देते रेसिपी तुम्हाला. आता मला आठवण पडली की मी शेअर केली की नाही केली आहे, चेकआउट करून मग मी तुम्हाला नेक्स्ट टाईम ताकाची रेसिपी शेअर करेल की ताकाची कढी कशी बनवतात म्हणून. आणि त्यानंतर बघा पटपट माझी कामं आटपून घेत होती मी आणि भाजीपाला जो आलेला होता ना त्यातून माझं लगेचच ठरलेलं होतं की मला सकाळी काय बनवायचं आहे टिफिनमध्ये. सो भेंडीची भाजी बनवणार होती आणि तेवढ्यात म्हणजे भेंडी कट करून झाली माझी, सगळं झालं. आणि मग तेव्हा त्यांना ग्रुपवर मेसेज आला की त्यांची साईड परत तिथेच भेटलेली आहे आणि सो त्यांना उद्या पण टिफिन नाही आहे. मग मी थोडीशीच भेंडी कट केली आणि कृष्णा आणि मी आम्ही उद्या ती आता आमचं लंच होऊन जाईल त्यामध्ये, पण टिफिनसाठी सकाळी लवकर उठण्याची गरज नाही राहणार. आता जेवणाला बसण्याची तयारी होती म्हणून थोडेसे गाजर कांदे वगैरे असं कट करून घेत होती आणि आधी मी जेवण करून घेणार होते आणि मग भेंडी वगैरे कट करण्याचं जे रात्रीचं routine आहे ते मग पुढे असतं, because जेवण झालं की मग थोडासा आराम भेटतो, थोडा वेळ बसतो आम्ही अर्धा पाऊण तास आणि मग नंतर पुढे मी माझ्या कामांना लागते. तर रात्रीचं routine डन करत मला साडे अकरा ते बारा कसेही वाजतात. हे होतं आमचं आजचं जेवण. मस्त सिंपल खिचडी, कढी, कांदा आणि थोडेसे गाजर आणि पापड हे असं जेवण केलं. आणि मग नंतर आम्ही हे बुक्सला कवर लावण्याचं काम घेतलं. त्यामध्ये कृष्णा खूप परेशान करत होता, पण ते काम डन करणंही महत्त्वाचं होतं. सो चला, असा होता हा आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.